उल्हासनगरमध्ये सहा दिवसांच्या चिमुरडीला विकण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिच्या पालकांसह सहा जणांना अटक करण्यात आली आहे. मुलीच्या आजीच्या तक्रारीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. या मुलीचा जन्म बावीस जानेवारीला झाला होता. यानंतर पालकांनी तिला नव्वद हजार रुपयांना विकण्याचे मान्य केले. पंचवीस जानेवारी रोजी सौदा पूर्ण होणार असताना उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयाबाहेर विक्रेता आणि खरेदीदार जोडप्याला ताब्यात घेण्यात आले आणि मुलीला ताब्यात घेऊन मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुलीचे आई वडील विशाल आणि सुजाता गायकवाड, मित्र आणि कथित एजंट गुडिया राजेश वर्मा, जुई सागर पांडे, कथित खरेदीदार जोडपे नूरजहाँ गुलाम शेख आणि गुलाम मुस्तफा शेख अशी आरोपींची नावे आहेत. यांच्याविरुद्ध उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्यात बाल न्याय कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मुलं घेणाऱ्या व्यक्तीचा हेतू चांगला होता, मात्र ते मूल कायदेशीर पद्धतीने न घेतल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी सांगितले.
हे मराठा सेक्शनमध्ये राहणारे विजया गायकवाड नावाची एक महिला आहे, वयस्कर महिला. तिनं पोलिसांना तक्रार दिली की तिचा मुलगा विशाल व याला एक मुलगी झाली होती, ती सेंट्रल हॉस्पिटल या ठिकाणी होती. त्या ठिकाणी त्यांनी एका मुस्लिम कुटुंबाला, ज्यांना मूलबाळ नाही अशा व्यक्तींना पैसे घेऊन ती मुलगी विकली आहे. असं त्या समजल्यानंतर ती त्या मुलाला विचारणा केली, त्यानं सुनेला विचारणा केली. ते ते त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर ती महिला स्वतः तिने चौकशी केली, तर त्यांना तिला असं समजलं की ती जी सून आहे, सुनेच्या कामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या दोन महिला यांनी सांगितले की तुला जर बाळ नको असेल तर आपण ज्या ही महिला आहे मुस्लिम शेख नावाची महिला, हिला मूलबाळ होत नाही गेले अठरा वर्षापासून, आपण त्याला देऊ, त्या बदल्यात तुला पैसे मिळतील. तर त्या दृष्टीने त्यांनी त्या मुलीला त्याला दिली होती. या तक्रारीवरून आम्ही त्यातील मुलगी सहा वर्ष सहा दिवसाची, परत तिचे आईवडील आणि विकत घेणारे आणि मध्यस्थी या सर्वांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. सर्वांच्या सर्वांना नोटीस दिलेली आहे. तिथे पुरुषांना अटक केलेली आहे. मुलगी सध्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आपण तिचे ट्रीटमेंट घेत आहोत. त्यांचा व्यवहार नव्वद हजार रुपये त्यांनी त्याकडून घेतले होते. त्यामध्ये जी सहा वर्षाचा अर्भक आहे त्याचे आईवडील, दोन मध्यस्थी आणि विकत घेणारे शेख कुटुंबीय हे असे सहा आरोपी यामध्ये आहेत.